शाळेची व्याख्या जर करायची म्हटलं तर मला जे आवडतं ते मला जिथे शिकायला मिळतं ते ठिकाण म्हणजे शाळा.
शिक्षक सोमनाथ वाळके शाळेची व्याख्या अशा प्रकारे करतात. गेल्या 2.5 वर्षांपासून Beed जिल्ह्यातल्या आष्टा हरिनारायण गावातल्या PM Shri जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत ते शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. सोमनाथ त्यांच्या या रचनावादी शिक्षणाच्या मॉडेलसाठी ओळखले जातात.
रचनावाद आपल्याला सांगतो की या जगामधला कुठलाही मुलगा असा नाही की त्याचा मेंदू प्रगत होऊ शकत नाही किंवा तो शिकू शकत नाही. असं म्हटलं जातं की एव्हरी चाइल्ड is unique आणि ज्यावेळी शिक्षक त्या मुलामधली ती युनिक गोष्ट शोधतो त्यावेळी त्या मुलाला त्याच्या योग्य गतीपर्यंत घेऊन जाता येतं. ज्यावेळी ते शाळेमध्ये येतात त्यावेळी अनेक अनुभव ते सोबत घेऊन आलेले असतात. तर त्यांचं जे पूर्वज्ञान आहे त्या पूर्वज्ञानाची सांगड आपल्याला शिक्षक म्हणून त्यांच्या पुस्तकातल्या ज्ञानाशी किंवा आपण जे त्यांना शिकवतो त्याच्याशी घालता येणं हा एक रचनावाद, याला रचनावाद म्हणायचं.
या शिक्षण पद्धतीअंतर्गत सोमनाथ इथं वेगवेगळे उपक्रम राबवतात.
तापमान.
महावाचन उपक्रमात इथं विद्यार्थी पुस्तक वाचतात आणि त्याविषयी अभिप्रायही नोंदवतात.
त्या पुस्तकामध्ये सगळ्यात जास्त कोणतं पुस्तक तुला आवडलं आणि का आवडलं ते?
सुनीता विल्यम्स. का? कारण नाही का ते आपल्यासारख्या साध्या कुटुंबात शिकलेल्या होत्या आणि त्यांना खूप छंद होते आणि त्यांनी सगळे छंद जोपासून त्या खूप पुढे गेल्या आणि आज सगळ्या जगासाठी आदर्श बनल्या.
आष्टा इथल्या शाळेत आता म्युझिक स्टुडिओ सुद्धा उभारण्यात आलाय, जिथं 20 प्रकारची वाद्य आहेत.
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.
मला कॅसिओ वाजवायला येतो. इथं मृदुंग, तबला, टाळ, ऑक्टोपॅड असे विविध वाद्य आहेत.
विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी सोमनाथ यांनी तंत्रज्ञानातही वेगवेगळे प्रयोग केलेत. महाराष्ट्र शासनानं त्यांच्या शाळेत 25 कम्प्युटर्सचं आयडियल सेंटर उभं करून दिलंय.
एखाद्या दिवशी जर एखादे शिक्षक आम्हाला इकडं घेऊन आले तर आम्ही स्वतः कॅम्प्युटर सुरू करतो, तर पॉवर पॉईंट, वर्ड अशा वेगवेगळ्या प्रकारचे ॲप आम्ही चालवू शकतो. तर आणि ह्यामध्ये आमच्या शाळेचा सिलेबससुद्धा आहे.
आष्टा इथल्या शाळेतले बहुसंख्य विद्यार्थी शेतकरी आणि ऊसतोड मजुरांच्या कुटुंबातले आहेत. त्यांना आणि गावकऱ्यांनाही सोमनाथ यांनी शाळेची देखभाल करण्यापासून अनेक उपक्रमांमध्ये सहभागी करून घेतलंय.
ते शाळेचे आमच्या सर्व शिक्षक जे आहेत ते कल्पकतेचे आहेत. त्याच्यामुळं मुलांना शाळा सुटली तरी जावंसं वाटत नाही. जरी पालक ऊस तोडायला गेले असतील, शेतामध्ये गेले असतील किंवा कामासाठी गेले असतील, पण शाळेचा परिसर, शिक्षक या सर्वांमुळं हे विद्यार्थी या ठिकाणी टिकून आहात.
अशा प्रयोगांमुळं सोमनाथ यांना 2018 साली राज्य सरकारचा आदर्श शिक्षक पुरस्कार तर 2022 साली राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सोमनाथ आपल्या विद्यार्थ्यांसाठी मोठी स्वप्न पाहत आहेत.
की माझे किमान 25 विद्यार्थी IAS IPS झाले पाहिजेत. दुसरं ड्रीम माझं असं आहे की जिथं मी काम करतो ही शाळा भारतातली सर्वोत्कृष्ट शाळा झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी जे करायचे त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आमची तयारी आहे.